एकीकडे आपल्या देशाच्या राजधानी दिल्लीमध्ये भटक्या कुत्र्यांसाठी आंदोलने केली जातात आणि दुसरीकडेच या देशामध्ये या आंदोलनाला वेगवेगळ्या भागांमधून सपोर्ट केला जातो. प्रश्न असा नाही की भटक्या कुत्र्यांसाठी आंदोलने का केली जातात, तर प्रश्न असा आहे, ज्या देशामध्ये मुली सुरक्षित नाहीतच त्या देशामध्ये मुलींसाठी आवाज का उठवला जात नाही. अशीच एक घटना घडलेली आहे आपल्या देशाच्या Haryana मध्ये. Haryana मध्ये एकोणीस वर्षाच्या मनीषावर अत्याचार करून तिला शेतामध्ये फेकण्यात आलं, तिचा गळा चिरण्यात आला आणि तिचा चेहरा लपवण्यासाठी तिच्या चेहऱ्यावरती ऍसिड टाकून तिची ओळख मिटवण्याचा प्रयत्न करण्यात आला. ही घटना घडलेली आहे Haryana मधील Bhiwani जिल्ह्यातील Loharu. एकोणीस वर्षाची ही मनीषा एका प्ले स्कूलमध्ये टीचर म्हणून काम करत होती. ती तिथून घरी परत येत असताना तिने तिच्या वडिलांना फोन केला आणि सांगितलं की नर्सिंग स्कूलमध्ये ऍडमिशनची चौकशी करण्यासाठी मी जाते. ती दोन दिवस झाले घरी परतली नाही म्हणून तिच्या वडिलांनी पोलीस कंप्लेंट केली आणि पोलीस कंप्लेंट केल्यानंतर पोलिसांनी उत्तर दिलं की तरुण मुलगी आहे, तुम्ही घरी निवांत जा, ती घरी येईल. दोन दिवसानंतर त्याच गावच्या एका शेतामध्ये पंजाबी चुडीदार घातलेली, चेहरा जाळलेली आणि गळा चिरलेली एका मुलीची बॉडी तिथल्या लोकांना दिसून आली. त्यानंतर तिची ओळख काढल्यानंतर कळालं की ही बॉडी त्या मनीषाची आहे. आपल्या देशामध्ये असं म्हटलं जातं की अर्धे कपडे मुली घालायला लागल्यानंतर लोकांच्या नजरा बदलल्या गेल्या आणि त्या मुलींच्या वरती अत्याचार होऊ लागले. मग मनीषाच्या अंगावरती चुडीदार होता, तिचं अख्खं अंग ढाकलं गेलं होतं, तिच्या खांद्यावरती ओढणी सुद्धा होती. मात्र मनीषावरती ही वेळ का आली याचं सुद्धा उत्तर घेणं महत्वाचं आहे. मुळात ही इतकी मोठी घटना घडून सुद्धा आतापर्यंत एकाही मोठ्या न्यूज चॅनेलवरती ही घटना दाखवण्यात आली नाही, हे आपलं सर्वात मोठं दुर्दैव आहे. मात्र कुत्र्यांसाठी कोणत्या कोणत्या हायवेवरती, कोणत्या कोणत्या सिटीमध्ये, कोणत्या कोणत्या पार्कमध्ये, कोणत्या कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये प्रत्येक ठिकाणी कशी आंदोलने काढली जातात हे प्रत्येक मीडिया हाऊसवरती रोखठोकपणे दाखवलं जातं. त्या मीडिया हाऊसमध्ये एका एकोणीस वर्षाच्या मनीषासाठी मात्र आवाज उठवला जात नाही, ही एक दुर्दैवाची गोष्ट आहे.